आज आपण जी पत्रकार परिषद ही आयोजित केलेली आहे, तर दिनांक 5 जानेवारी, 6 जानेवारी आणि 7 जानेवारी रोजी Vashishti milk and milk product private limited यांच्या वतीने आपण वाशिष्ठी डेअरी कृषी व पशु प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. हे प्रदर्शन बहादूरशेख नाका येथील चिपळूण नागरी पतसंस्थेच्या पाठीमागे सावरकर मैदान येथे पार पडणार आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या वर्षी वाशिष्ठी डेअरीचं आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आणि सर्वांच्या वतीने त्याची सुरुवात झाली. साधारण वर्षभराच्या या कालावधीत वाशिष्ठी डेअरीने दुग्धवाढी दुधाच्या संदर्भात आणि प्रोडक्शनच्या संदर्भात एक उत्तम कामगिरी केलेली आहे. ज्या अनेक शंका कुशंका होत्या की कोकणामध्ये दूध व्यवसाय वाढत नाही, कोकणामध्ये दूध व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, या सगळ्या गोष्टींना वाशिष्ठी डेअरीने छेद देत कोकणामध्ये हा व्यवसाय यशस्वी करून दाखवलेला आहे. आणि हा यशस्वी करण्यामागे अनेकांचा हातभार आहे आणि विशेषतः इथल्या शेतकऱ्यांनी वाशिष्ठी डेअरीला भरभरून प्रतिसाद दिला, म्हणून आम्ही वर्षभरात या क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकलो. आज जिल्ह्यातून जवळजवळ 4000 शेतकरी या वाशिष्ठी डेअरीला दूध घालत आहेत आणि साधारण 30 ते 32 हजार लिटर दूध हे रोज आपण संकलित करतो आहे. त्याकी 15,000 लिटर आजच्या स्थितीला आपण विक्रीद्वारे बाजारात आणलेलं आहे. आणि या अनुषंगाने आपला शेतकरी जे काम करतो आहे त्याला अधिक माहिती व्हावी, आधुनिक तंत्रज्ञान त्याला कळावं, बाहेरच्या लोकांच्या बरोबर स्पर्धेमध्ये आपण टिकण्यासाठी काय करायला पाहिजे याची माहिती व्हावी आणि आपला प्रशिक्षित प्रगल्भ असा शेतकरी या व्यवसायात तयार व्हावा, हे उद्दिष्ट घेऊन आम्ही वाशिष्ठी डेअरीच्या मार्फत हे कृषी आणि पशु प्रदर्शन भरवले. तर 16 दिनांक 5 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपजी वळसे पाटील साहेब आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उद्योगमंत्री माननीय नामदार उदय सावंत साहेब यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून बाळासाहेब सावंत कृषी महाविद्यालय विद्यापीठाचे दापोलीचे कुलगुरू माननीय संजयजी भावेसाहेब हे उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी निमंत्रित म्हणून स्थानिक आमदार शेखरजी निकम, भास्कर शेठ जाधव, जिल्ह्याचे खासदार विनायकजी राऊत साहेब, रायगडचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब, खेडचे आमदार योगेश कदम, आमदार हुसेनभाई दलवाई, डॉक्टर विनय नातू, रमेशभाई कदम, श्री सदानंद चव्हाण, श्री सुभाषजी बने, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष तानाजीराव चोरगे सर, ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे, जिल्हाधिकारी माननीय देवेंद्र सिंग, जिल्हा कृषी अधीक्षक सुनंदा कुराडे, जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन डॉक्टर DS Jagdale क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रमाच्या 3 दिवसामध्ये 5 तारखेला 5, 6, 7 याच्यामध्ये जे स्टॉल सहभागी झालेत, साधारण 100 स्टॉल याच्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातले आणि वेगवेगळ्या उत्पादित करणाऱ्या संबंधित उत्पादन करणाऱ्या कारखान्यांचे स्टॉल सहभागी झालेत. त्याच्यामध्ये मुख्यतः प्रामुख्याने Goma dairy industry, Yash Inaro, Baramati agro, Samruddhi agro, Shiv traders, Godrej, Jai Jawan Jai Kisan fertiliser, Sanugade pipe ठिबक सिंचन, Krishi Mitra, Vijayshree agro, Isha veterinary, Godavari publication, Akshar Sahitya, याचबरोबर जिल्हा खरेदी विक्री संघ, Sharadchandraji Pawar college of agriculture प्रकल्प, डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ दापोली यांचे प्रकल्प, अपरांत व माधवबाग यांचे विभाग, कृषी विभागातील नवनवीन योजना त्याचबरोबर शेततळ्यांचे डेमो, ठिबक सिंचन, नर्सरी, खते, जैविक खते, कृषी अवजारांच्या कंपन्या, बी बियाणे असे जवळपास सर्वच क्षेत्रातील जे कृषीशी आणि डेअरीशी निगडीत आणि पशूंशी निगडीत असणारे पशुखाद्यवाल्या कंपन्या असे सर्वच या प्रकल्पामध्ये सहभागी होणार आहेत. आणि आमच्या माहितीप्रमाणे किंवा आमच्या अंदाजाप्रमाणे हा कोकणातील सगळ्यात मोठा ॲग्रो प्रकल्प प्रदर्शन होईल याची आम्हाला खात्री आहे. याचबरोबर पहिल्या दिवशीचा जो आमचा कार्यक्रम आहे 5 तारखेचा, तो उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. मान्यवरांच्या उद्घाटनानंतर हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं राहील. सकाळी 9 ते संध्याकाळी 9 अशा पद्धतीची कार्यक्रमाची वेळ असेल. या कार्यक्रमामध्ये स्टॉल असण्याबरोबरच ज्या पद्धतीने कोकणात शेती करण्यासाठी आणि पशुसंवर्धनासाठी नवनवीन तंत्रज्ञ आणि त्यांच्या संदर्भात लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही काही लेक्चरर्स या ठिकाणी त्यातले तज्ज्ञ मार्गदर्शक बोलवलेले आहेत. त्यातील 6 तारखेला सकाळी 11 वाजता डॉक्टर DT Bhosale यांचं या संदर्भातलं मार्गदर्शन असेल. त्याच्यामध्ये प्राण्यांची उत्पादकता, खाद्य प्रजनन आणि शेती व्यवस्थापन हा या विषयावरती ते शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतील. त्याच दिवशी कृषी संशोधन केंद्र आवाशीचे डॉक्टर ज्ञानेश्वर जगताप जे आहेत त्यांचं या ठिकाणी व्याख्यान असेल. प्रकेला पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दत्तात्रय सोनावले यांचं कोकणातील पशु आणि पशुपालन व्यवस्थापन या संदर्भातलं मार्गदर्शन होईल. डॉक्टर रमेश पाताळे हे गोदरेज ॲग्रोटेकचे पशुआहार तज्ज्ञ आहेत. त्यांचं पशुआहार आणि व्यवस्थापन या संदर्भात शेतकऱ्यांना मार्गदर्शन होईल. कारण या पशूंना लागणारं खाद्य आणि चारा या संदर्भातली संपूर्ण माहिती या शिबिरातून आपल्याला त्याचं मार्गदर्शन होणार आहे. त्याचबरोबर कल्पेश मधुकर शिंदे हे संशोधन अधिकारी बाळासाहेब सावंत दापोलीचे आहेत. त्यांच्याकडून आपण आपल्या सागरी जीवशास्त्र संशोधन केंद्र याबाबत बंदिस्त खेकडा पालन या नवीन अर्थार्जनांची जे कोकणामध्ये आता नवीन पद्धतीनं त्याचं संगोपन आणि त्या वाढीच्या दृष्टीने प्रयत्न होत आहेत त्याबाबत ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन मिळणार आहे. या संपूर्ण शिबिरामध्ये या स्टॉलबरोबरच अन्य स्टॉलही त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये शेतीला पूरक अवजारं जी आहेत त्या सगळ्या अवजारांची प्रदर्शन असणारे स्टॉल्स त्या ठिकाणी आहेत, त्या कंपन्या आहेत. समृद्धीसारखी कंपनी याच्यामधून शेतकऱ्यांना ज्या गोष्टी पुरवायला लागतात, ज्या शेतीविषयक गोष्टींसाठी जी जी साधनं लागतात ती मग प्लॅस्टिकची किटली असेल, बकेट असेल, अशा सगळ्या गोष्टी ज्या असतील, जनावरांसाठी चाऱ्याचे साहित्य असतील, ह्या सगळ्यांचं एक मोठं प्रदर्शन या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. याचबरोबर आपल्या इथल्या महिलांना चालना मिळण्यासाठी 100 बचत गटांना या ठिकाणी आपण स्टॉलला स्थान दिलेलं आहे आणि विशेष करून जिल्ह्यातून महिला बचत गटांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून हे आज 100च्या 100 बचत गट आज आमचे बुक झालेले आहेत आणि संपूर्ण जिल्हाभरातल्या सगळ्या भागातून अनेक प्रकारचे बचत गट या ठिकाणी येणार आहेत आणि आपल्याच कोकणामध्ये कशा पद्धतीची निर्मिती होते आणि आपल्या इथल्या महिला कशा पद्धतीने काम करतायत हे या प्रदर्शनामध्ये आपल्याला बघायला मिळेल. अतिशय नियोजनबद्ध या बचत गटांसाठी आम्ही त्यांना स्टॉल आणि त्यांची सगळ्या व्यवस्थापन त्यांना पुरवलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे या बचत गटांना या आमच्या प्रदर्शनातून मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. या प्रदर्शनात आपण पशूंनासुद्धा, प्राणी आणि जे आहेत त्यांनाही या ठिकाणी आपण लोकांना त्याचं आकलन व्हावं, कळावं, चांगल्या प्रकारचं पशुधन कसं असतं हे पाहण्यात येण्यासाठी आपण जवळजवळ गाई, म्हैस, रेडा अशा जनावरांबरोबरसुद्धा बाकी इतरही जनावरं याच्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत प्रदर्शनामध्ये. याच्यामध्ये आम्ही पशूंसाठी जिल्ह्यातल्या आपल्या पशुधन शेतकऱ्यांसाठी चांगलं पशुधन सांभाळणार आणि त्याची निगा राखण्यासाठी स्पर्धा ठेवलेल्या आहेत. या माध्यमातून ही जिल्ह्यातून आम्हाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. याच्यामध्ये जर आपल्याला विचार केला तर ज्या स्पर्धा आहेत त्या पशुधन स्पर्धेमध्ये सर्वात जास्त दूध देणारी म्हैस, सर्वात जास्त दूध देणारी गाय, सदृढ निरोगी म्हैस, गाय, त्याप्रमाणे वासरू, सुंदर बैल, सुंदर रेडा अशा पद्धतीचे ह्या स्पर्धा आपण भरवलेल्या आहेत आणि ह्या स्पर्धेचा फायदा फक्त जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी आहेत. पण त्याचबरोबर बाहेरील ही जनावरं जी आपल्या शेतकऱ्यांसाठी पुढच्या भविष्याच्या दृष्टीने त्यांना एक प्रेरक ठरतील, त्यामधून आपल्याही शेतकऱ्यांना एक वेगळ्या प्रकारचा आत्मविश्वास तयार होईल अशासाठी काही पशुधन आपण बाहेरून मागवलेले आहेत. त्यामध्ये खास आकर्षण जे अख्ख्या महाराष्ट्रातलं आहे तो गजेंद्र रेडा, साधारण 1.5 कोटीचा रेडा हा आपल्या या प्रदर्शनामध्ये असणार आहे. त्याचबरोबर त्या गजेंद्र रेड्याचा रेड्याचा पिल्लू बाहुबली हे सुद्धा या प्रदर्शनामध्ये आहे. त्याच्यानंतर दुसरा एक आज्ञाधारक रेडा आहे, तो आपण या ठिकाणी प्रदर्शनात असणार आहे. त्यामध्ये त्यानंतर जाफराबादी, पंढरपुरी, मुरा अशा पद्धतीचे रेडे या ठिकाणी आपण या प्रदर्शनात येणार आहेत. घोडे आपल्याकडे येणार आहेत. त्याच्यानंतर त्या घोड्यांमध्ये साधारण आज ज्यांची क्रेज आहे असे राजा, भुत्या आणि गजानन हे तिन्ही घोडे आपल्या या प्रदर्शनामध्ये असणार आहेत. विविध प्रकारचे पक्षी आहेत, देशी विदेशातील कोंबड्या आहेत आपल्या इथं, ससे आहेत. त्याचबरोबर शर्यतीचे बैल ज्यांनी काही मागच्या शर्यती जिंकलेल्या आहेत त्या सगळ्याचे बैल काही जोड्या आपल्याकडे या ठिकाणी येत आहेत. चांगल्या पद्धतीचे आपल्या जिल्ह्यातील सुद्धा म्हैस, रेडा, वासरू, त्याचबरोबर आपल्या याच्यात ज्याचं आज क्रेज आहे आणि ज्याने बैलगाडी केसरी मारलेली आहे असा लक्ष बैलसुद्धा आपल्या या प्रदर्शनामध्ये येणार आहे. आणि त्याचबरोबर डॉग शो पण आपल्याकडे आहेत, त्यामुळे डॉगनासुद्धा आपण या ठिकाणी पशूंना आणलेलं आहेत आणि जवळजवळ बाहेरचे 25 एक डॉग्स आपल्या या कार्यक्रमामध्ये तुम्हाला दिसतील. अशा पद्धतीचा हा भरघोस आपण कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं की माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, जिल्हा कृषी अधिकारी असतील, त्याचबरोबर दापोली कृषी विद्यापीठ असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, त्याचबरोबर या महोत्सवाच्या अनुषंगाने सगळ्यात मोठं जर सहकार्य झालं असेल तर ते चिपळूण नगर परिषद असेल, प्रांत ऑफिस असेल, त्याचबरोबर महावितरणचे अधिकारी, या सगळ्यांचं मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य मिळतं आहे. त्यामुळे या सगळ्यांचं ऋण व्यक्त करणं हे मी माझं कर्तव्य आहे, कारण त्याशिवाय या एवढ्या मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाचं आम्ही नियोजन करू शकलो नाही. त्याचबरोबर या कार्यक्रमाबरोबर 6 आणि 7 या 2 दिवशी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन आहे. संध्याकाळी 7 वाजता 6 तारखेला स्वप्नील बांदोडकरचा मँगो इव्हेंट्स मँगो इव्हेंटच्या माध्यमातून गाण्यांचं सादरीकरण होईल. यासाठी त्यांची आणि मुंबईची टीम या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. 7 तारखेला गनिमी कावा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्ण आयुष्यावरचा एक शो आपण करतो आहोत की ज्या शोला महाराष्ट्रामध्ये चांगली प्रसिद्धी मिळालेली आहे आणि हा शोसुद्धा 7 तारखेला संध्याकाळी 7 ते 10 या वेळात होणार आहेत. याच्यामध्ये नियोजनबद्ध आम्ही सगळ्या गोष्टी करत असताना प्रतिसाद आम्हाला जिल्ह्यातून भरपूर ठिकाणाहून मिळतो आहे. आपल्या माध्यमातूनही आपण याला जी प्रसिद्धी दिली त्यामुळे आमचे स्टॉल असतील, इतर गोष्टींचं नियोजन असेल, जनावरांच्या स्पर्धेबाबतच्या काही गोष्टी असतील, याचा सगळ्या जिल्ह्यामध्ये प्रसार झाला आहे. जिल्ह्याच्या बाहेरूनही लोकांची आम्हाला विचारणा येते. तर आपण पत्रकार मित्रांचंही मला या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे. आपल्याच माध्यमातून 3 दिवसाचा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपल्या सर्वांचा आम्हाला हातभार लाभावा आणि याच माध्यमातून शेतकऱ्यांसाठी, कोकणातील शेतकऱ्यांसाठी आपण जो हा प्रयत्न करतो आहे त्यांना प्रगल्भ करण्याचा, त्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती देण्याचा, यासाठी आपल्याकडूनही जास्तीत जास्त त्याचा प्रसार प्रसार व्हावा, जेणेकरून या पुढच्या काळात पशुधन असतील किंवा कृषी असेल याला अधिकाधिक गती आपल्याला कोकणातून देता येईल. हाच एक वाशिष्ठी डेअरीचा उद्देश आहे. या संपूर्ण या प्रदर्शनाचे संकल्पना ही आदरणीय चव्हाण साहेबांची आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच या संपूर्ण कार्यक्रमाची आम्ही आखणी आणि नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर वाशिष्ठी डेअरी असेल, चिपळूण नागरी पतसंस्था असेल, येथील सर्व कर्मचारी आणि त्यांचे निगडीत सर्व अधिकाऱ्यांचं याला मोठं सहकार्य मिळतं आहे. स्थानिक लोकांचं सहकार्य मिळतं आहे. चिपळूण नगरपालिकेचे सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, खेर्डी ग्रामपंचायतीतल्या सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी या सर्वांचं याला आम्हाला हातभार लागतो आहे, मदत मिळते आहे. आपणही या सगळ्या कार्यक्रमाला या माध्यमातून आमचं आव्हान आहे की 3 दिवस असणारा हा एक आगळावेगळं प्रदर्शन आहे. यातून शेतकऱ्यांना आणि इतरही अनेक गोष्टी आहेत की सर्वसामान्यांना पण या सगळ्या गोष्टीमधून अनेक गोष्टी शिकता येतील, बघता येतील. तर आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा एवढीच या माध्यमातून आपल्या सर्वांना एक विनंती आहे आणि आपण या प्रदर्शनाला नक्की भेट द्या एवढीच पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.